23 मार्च शहीद दिवस. आपल्या देशाला स्वातंत्र्य मिळवून देणारे शहीद भगतसिंह, शहीद राजगुरू, शहीद सुखदेव यांना गेल्या अनेक वर्षांपासून राबविण्यात येत असलेल्या श्रद्धांजली सामाजिक उपक्रमामध्ये आदिवासी पर्यावरण सामाजिक संघटना, शकुंतला रेल बचाव समिती, माहेर फाउंडेशन, मानव सेवा समिती, रोटरी क्लब सहित अनेक सामाजिक कार्यकर्ते या कार्यक्रमांना उपस्थित राहतात. यावेळी ज्येष्ठ नागरिक तथा रोटरियन राजा महाजन यांच्या हस्ते शहीदांना दीपांजली, पुष्पांजली अर्पित करण्यात आली. यांनी श्रद्धांजली व्यक्त करताना आपल्या पारतंत्र्यामध्ये असणाऱ्या देशासाठी अल्पशा वयामध्ये आपल्या जीवनाची ज्यांनी आहुती दिली त्यांच्याप्रती मनोगत व्यक्त करून त्यांना खरी श्रद्धांजली अर्पण केली. आजचे राजकीय नेते त्यांना विसरले, परंतु अनेक संघटना, तळागाळातल्या संघटना आवर्जून दरवर्षी श्रद्धांजली अर्पित करतात, म्हणून त्यांनी या कार्यक्रमाची प्रशंसा केली. आदिवासी पर्यावरण संघटनेचे योगेश खांजोडे, सुरेश प्रजापती, संजय डोंगरे, प्यारेलाल प्रजापती, राजेंद्र मुंदे, निर्भय खांजोडे, सामाजिक कार्यकर्ते गजानन कोल्हे, राजा धर्माधिकारी, राजेश अग्रवाल, वसंत धोबे, रामदास मसने, वीरेंद्र उदापूरकर, पंकज शर्मा, राजेंद्र जयस्वाल, विवेक लष्करी, निलेश काळे, सागर डांगे, माहेर फाउंडेशनकडून दीपा तायडे, शारदा उईके, विजया फाटकर, रोटरी क्लब यांच्याकडून राजेंद्र बर्डिया, कमल केजरीवाल, संजय अग्रवाल इत्यादी उपस्थित होते. SCN news network Paratwada व विदर्भ न्यूज अमरावतीकरिता पंकज साबू यांचा हा वृत्तांत.